नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी सूर्यास्त, प्रकरण अकरावे. एवढं बोलून ती आत गेली. तेवढ्यात संतरामच्या फ्लॅटमधून बाळासाहेब आले. तेही थोड्या प्रमाणात प्यायलेले होते. ते आले आणि नेहमीच्या मखमली खुर्चीत न बसता दूर एका स्टुलावर बसले. आपण प्यालो आहे हे आप्पाजींना कळू नये असा त्यांचा हेतू होता. ते बसले आणि काही वेळ काही बोललेच नाहीत. मग त्यांच्या लक्षात आले, संतराम आणि बाबूराव तेथे उभे आहेत. त्यांनी बाजूला मान फिरवीत म्हटलं, इथं कोणी थांबण्याची गरज नाही. ते ऐकता संतराम आणि बाबूराव पार्टीला गेले. पार्टीचा गोंगाट आता मंदावला होता. संगीतही ऐकू येईन असं झालं होतं. बाळासाहेब थोडा वेळ थांबले आणि त्यांनी विचारलं, अखेर विचार काय आहे आप्पा तुमचा? तेही तुला अजून कळलेलं नाही? म्हातारपणी हरी हरी म्हणत स्वस्थ बसून राहायचं तर तुमचे पोरखेळ चाललेत. याचे याचे भयंकर परिणाम होणार आहेत आप्पा. परवा नाही. ज्याची गुन्हेगारांना दहशत वाटायला हवी तोच गुन्हेगारात बसून दारू पितोय, हरामखोर. ते डरकाळी फोडल्यासारखे ओरडले. मला जगदाळेंचं काही वाटत नाही, पण तुम्ही गेंडासिंगजींचा शर्ट फाडलात. हातात दांडका असता तर कपाळच फोडणार होतो. तुम्ही हे काय केलं याची तुम्हाला कल्पना आहे? बाळासाहेब हताश झाले. आहे, आप्पाजी खंबीरपणे म्हणाले, पण हे खरं काहीच नाही. पण का? एकदम बाळासाहेबांचा आवाज चिडखोर झाला. तुला सगळं माहीत आहे. तू बऱ्या बोलानं त्या गेंडासिंगाला अटक करायची ऑर्डर दे. पण का? प्रश्न विचारून वेळ काढू नकोस. का ते तुला माहीत आहे. सात लाख टन सडका गहू. खोटं, हे सगळं खोटं आहे. बाळासाहेब वैतागून ओरडले. खोटं असेल तर ते सगळं कोर्टात सिद्ध होऊ दे. कोर्ट तुम्ही अजून मोकळी ठेवली असतील तर. वेळ काढू नकोस. पावसाळा तोंडावर आलाय. तुझा बाबू, संतराम, एकनाथ सगळे सडका गहू बियाणं म्हणून शेतकऱ्यांना विकत आहेत. कोट्यावधी रुपये तुम्हाला मिळतील, पण शेतकरी टाचा घासून मरतील.
ओ ओरडायची गरज नाही. बाळासाहेबांनी आवाज एकदम शांत केला आणि म्हटले, गेली तीस पस्तीस वर्षे आम्ही राज्य करतोय. लोकांच्या कल्याणाच्या गोष्टी आम्हाला कोणी सांगायला नकोत. आज देशाची जी प्रगती झाली आहे ती आमच्यामुळे झाली आहे, तुमच्यासारख्या ओरडणाऱ्या लोकांमुळे नव्हे. आज देशाची अर्थव्यवस्था सुधारली आहे. देशात नवी शक्ती, नवी शिस्त निर्माण झाली आहे. देश आगेकूच. चूप! आप्पाजी एकदम वीज कडाडावी तसे ओरडले. बाहेर बोर्डावर सरकारी खर्चानं रंगवल्या घोषणा मला वाचून दाखवू नकोस. सगळीकडून सत्तेच्या जोरावर जबरदस्तीनं पैसा जमवायचा आणि एकेकाने विकृत विलासात लोळायचं. हिल रोडवरच्या बंगल्यात काय चाललंय? अरे जरा थांबा आणि दुसऱ्यांचा विचार करा. तुम्ही जिथं पंडितजींना उपदेश केलात तिथं आमचं काय? बोलताना बाळासाहेब जरा चपापलेच. प्रश्न विचारणाऱ्यांना, विरोध करणाऱ्यांना तुरुंगात टाकायचं. त्यातलं वर्तमानपत्रात काही येऊ द्यायचं नाही. आणि तुम्हाला हे कुठनं कळतं आणि कुठनं चाव्या फिरतात ते ते मला माहीत आहे. पायावर डोकं ठेवायचं नुसतं निमित्त आहे. बाळासाहेब म्हणाले, पण ते तुम्हाला खेळवत आहेत हे लक्षात ठेवा. कोण? भाऊराव. ते मला कशाला खेळवतील? तेवढं तुम्हाला कळलं असतं तर परिस्थिती एवढ्यावर आलीच नसती. असं म्हणून बाळासाहेब थोडा वेळ गप्प बसले. दारूच्या अंमलामुळे त्यांना किंचित गरगरल्यासारखं होत होतं, तरीही ते शांतपणाने म्हणाले, त्यांचा डाव चालला आहे इथलं नेतृत्व बदलण्याचा. आता पूर्वीसारखं लोकांच्या पाठिंब्यावर नेतृत्व अवलंबून नाही, ते वरून ठरतं. म्हणून वरची मर्जी सांभाळावी लागते, वर पैसा पाठवावा लागतो. तुम्हाला यातलं काही कळायचं नाही. बाळासाहेबांनी अप्पाजींच्या तोंडाकडे मोठ्या आशेने पाहिले. त्यांना वाटले एवढ्या बोलण्याचा अप्पाजीवर परिणाम झाला असावा. पण अप्पाजी मूळ मुद्दा घट्ट धरून म्हणाले, आधी त्या गेंडासिंगचं काय करतोस ते सांग. त्या बाबतीत मी एक शब्दही बोलू इच्छित नाही. बाळासाहेब भडकले आणि उठून उभे राहिले. त्यांचे मस्तक घामाने थबथबले होते. खमिसाची बाही कपाळावर ओढत ते म्हणाले, गेंडा सिंगजींच्या शब्दावर सरकार बनतात, चालतात आणि कोसळतात हे लक्षात ठेवा. त्याच्याशी मला कर्तव्य नाही. मग अखेरीस एक गोष्ट सांगतो, ती नीट ऐका. ते मोठ्याने ओरडले. सांग.
तुम्ही आता जे काही केलं त्याबद्दल व्यक्तिशः मी गेंडासिंगजींची क्षमा मागितली आहे. तुम्हाला अधूनमधून वेडाचे झटके येतात आणि त्या वेडाच्या झटक्यातच तुम्ही त्यांच्या अंगावर धावून गेलात असं मी त्यांना सांगितलंय. मग अगदी खालच्या आवाजात ते म्हणाले, उद्या सकाळी मी त्यांना घेऊन येईन. कशासाठी? तुम्ही त्यांच्या पाया पडून क्षमा मागायला पाहिजे. ठीक आहे, आप्पाजी कठोर निर्धाराने म्हणाले. तू त्याला घेऊन ये, नाही मी त्याची नरडी आवळली तर. एवढ्यात घाईघाईने संतराम हजर झाला आणि कमरेतून वाकून मोठ्या आदबीने म्हणाला, साहेब, गेंडासिंगजी बोलावत आहेत. त्या सरशी बाळासाहेब जवळजवळ पळतच संतरामच्या फ्लॅटमध्ये गेले. थोडा वेळ आप्पाजी स्वस्थ बसून राहिले. उद्याचे डावपेच रचू लागले. उद्या बाळासाहेबांबरोबर गेंडासिंग येईल. त्यावेळी त्याचा जरासा सुद्धा मुलाहिजा ठेवायचा नाही. त्याच्यापुढे सगळ्या पापांचा पाढा वाढायचा. कागद व्यापाऱ्यांकडून घेतलेला पैसा, चहाच्या व्यापाऱ्यांकडून घेतलेला पैसा, तुपाच्या व्यापाऱ्यांकडून घेतलेला पैसा, एकूण कोट्यवधी रुपयांची धनसंपत्ती शेवटी सामान्य लोकांच्या खिशातून महागाईच्या रूपातून आलेली. कशासाठी? तुम्हाला क्षुद्र निवडणुका जिंकता याव्यात म्हणून? दारूच्या बाटल्या पिऊन बायकांच्या मांड्यावर मोठ्या विलासात लोळता यावं म्हणून? आणि तोंडानं जप करणार समाजवादाचा, गोरगरीब जनतेच्या हिताचा? तुमच्या सभांना ट्रक भरून लोक आणता यावेत म्हणून तुम्हाला मोफत ट्रक हवेत. कुणी देणार नाही म्हटलं तर त्यांच्या घरादारावर पोलीस आणि इन्कम टॅक्सवाले धाडी घालणार. कुणाला अन्यायाविरुद्ध तोंड उघडवायचं असेल तर त्याला तुम्ही तुरुंगात घालणार. आपल्यावरचा अन्याय लोकांना कळावा म्हणून कुणी वर्तमानपत्राकडे धाव घेतली तर तुम्ही आधीच वर्तमानपत्रांच्या मुसक्या बांधून मोकळे. आणि या सर्वावर कळस म्हणजे तुम्ही न्यायालयांचे उकिरडे करताय. संकटात माणसाला देवाची आठवण यावी तशी न्यायाची, न्यायदेवतेची आठवण येते, तर तिथेही तुमची दडपण आहे. हे हे चालणार नाही. गेंडासिंग, तुझ्या हाती सत्ता आहे, बंदुका आहेत म्हणून हे चालणार नाही. आम्ही चालू देणार नाही. ते मनातल्या मनात खूप खूप मोठ्याने ओरडले. त्याने खूप विचार केला आणि एक लखलखीत विजेची वाकडी तिकडी रेघ चमकत जावी तसा एक विचार आप्पाजींच्या मनात चमकला.
आपल्या पोटाशी सुरा लपवावा का? हिंसा अहिंसा असले भाकड विचार करण्याची ही वेळ नाही. ज्यांना विचाराप्रमाणे कृती करायची हिंमत नाही त्यांनी हे विचार करावेत. भाकड विचारासाठी विचार, ज्यातून काही निष्पन्न होणार नाही असे विचार, स्वतःला इतरांनी विचारवंत म्हणावे म्हणून केलेले विचार. जो माणूस आपल्या एका कृतीने लाखो रुपयांना उद्या मारणार आहे त्याला मारण्याचा हक्क मला आहे. मी त्याला मारणार. गुन्हेगार म्हणून कोर्टात उभा राहणार. दिलेली शिक्षा मी भोगणार. जन्मठेप, फाशी, कुठलीही शिक्षा न्यायालय देईल ती शिक्षा मी भोगणार. पण न्यायालयात उभा राहून मी माझी कैफियत मांडणार. सत्ताधाऱ्यांची पापे मी वेशीवर टांगणार. कैफियतीतून सगळ्यांना सांगणार, विचार करा, जागे व्हा, वेळीच कृती करा. नुसता नपुंसक आक्रोश करून थांबू नका. हा देश गरिबांचा आहे. एक असे जीवन पाहिजे की जिथे अतिरेकी आणि विकृत विलासांना वाव नाही, जिथे चैनीची मोकाट उधळपट्टी दिसणार नाही, जिथे इतरांच्या सुखाचा विचार केल्याशिवाय आपल्या सुखाचा, आपल्या आसक्तीचा विचार होणार नाही. एवढा एक विचार न्यायालयाच्या पिंजऱ्यातून मला सगळ्यांना सांगू दे. तो या मातीत रुजू दे. मग तो उद्या परवा कधीतरी या मातीत उगवेल. एकाग्र मनाने विचार करीत असताना आपल्या डोळ्यांसमोर आकाशीच्या प्रकाश रेषा थै थै आनंदाने नाचत आहेत असा त्यांना भास झाला आणि त्यांना कमालीचे हलके हलके मोकळे मोकळे वाटले. मन शांत झाले. इतक्या शांत मनाचा अनुभव गेल्या कित्येक वर्षात त्यांना आला नव्हता. सारे निश्चित झाले होते. आता ते निश्चिंत झाले होते. आप्पाजी उठले आणि दिवाणावर बसले. संतरामच्या घरातील पार्टी संपून सर्वत्र शांतता होण्याची ते वाट पाहत होते. त्यांच्या लेखी सारे शांत झालेच होते. त्यांना पार्टीचा गोंगाट ऐकू येत नव्हता, संगीत ऐकू येत नव्हतं. ते आता एका वेगळ्या विश्वात होते. पण त्यांना आता जनाई जवळ हवी होती. आजच्या अखेरच्या रात्रीला त्यांना जनाई जवळ हवी होती. शांत चित्ताने झोपण्याआधी तिच्याशी चार शब्द त्यांना बोलायचे होते. एकाएकी एकदम विलक्षण एकांत वाढवणारे सूर त्यांच्या कानी आले, कुठून तरी दुरून आल्यासारखे. आणि ते डोळे उघडून पाहतात तर शेजारी जनाई बसलेली, वेगळीच शांत तृप्त दिसणारी.
जना, ते तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला जवळ ओढत म्हणाले, आज मी तुझी क्षमा मागणार आहे. तिने पदर तोंडाला लावला आणि ती थट्टेने हसू लागली. हसू नकोस जना, अशी हसू नकोस. अशी अशी जवळ बैस, खूप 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 जवळ ये. ते तिला घट्ट कुशीत आवळून धरीत म्हणाले, मला क्षमा कर जना, करशील ना? कशासाठी? मी अपराधी आहे. मी आयुष्यभर तुला होरपळत ठेवलं. आमच्यासारख्यांनी लग्न करणं ही चुकच. असू दे, जना म्हणाली. एवढं म्हटलं त्यात सगळं पावलं. आता झोपात शांतसे, असे चिडत बसू नका उठल्या सुटल्या. नाही ग, या पुढं मी कधी चिडणार नाही. आज मला इतक्या वर्षात प्रथमच इतकी शांत झोप येत आहे. मग झोपा झोपा. थांब थांब जरा, असं म्हणून त्याने तिचे दोन्ही गाल दोन्ही हातात धरले आणि तिच्या रखरखीत केसांच्या भांगात आपले ओठ टेकले. ती एकदम घळाघळा रडली. म्हणाली, नशीब माझं मोठं, एवढं म्हणालात. एवढ्या वर्षात काय वाटलं ते ते कुणाशी कधी बोलता आलं नाही, तुमच्या पाशी सुद्धा नाही. तुम्ही इतके जवळ होताच कुठं? ते तिला बघत राहिले. तिला वाटलं ते अशा वेगळ्या नजरेने का पाहतायत, असे का बघताय? काही नाही, निजा आता. तुझी मांडी दे, तुझ्या मांडीवर झोपतो. जना जना, थोपट मला. कुकुल्या बाळाला थोपटतात तसं थोपट. कुठली सुख म्हणून आठवत नाहीत. हे थोपटून घेण्याचं एक सुख तरी आठवीत झोपतो मी. झोपा झोपा, असं म्हणत जनाई त्यांना थोपटत राहिली. ते शांत झोपले. तेवढ्यात संतरामच्या फ्लॅटमधून जनाई धावत आली. तिच्या चेहऱ्यावरून आनंद उसळत होता. ती आली आणि पाहते तर तिला आश्चर्य वाटलं. एवढ्या लवकर आप्पाजी कधी झोपत नसत आणि इतक्या शांतपणे तर कधीच नाही. क्षणभर तिच्या मनात विचार आला, यांना उठवावे की उठवू नये? इतक्या वर्षात ते इतके शांत झोपले आहेत, विसावल्यासारखे.
पण तिला राहवले नाही. तिने त्यांना गदागदा हलवून जागे केले आणि ती आनंदाच्या भरात ओरडली, बघा हो, बघा, बघा तरी. काय? आप्पाजी अतिगाढ झोपेतून जागे झाले. पहा तरी, बुलडोजर फिरवून ते झोपड्या पाडताहेत. तिचा आनंद ओसंडत होता. तेवढ्यात हवेत तरंगत आल्यासारखी आनंदी धावत आली आणि म्हणाली, अहो जनाई, या बाजूला या, इथनं छान दिसतंय. त्यांनी काही झोपड्यांना आगीसुद्धा लावल्या. या या लवकर, कदाचित फायरिंग सुद्धा होईल. या या, गेंडा सिंगजी फिल्म घेत आहेत, या. असे घाईघाईने बोलत आनंदी आपल्या फ्लॅटमध्ये धावत गेली. तिच्या मागोमाग जनाईही धावली. आप्पाजी जागे होऊन उठले आणि खाली धर्मयुद्ध चालू आहे असा त्यांना भास झाला. खिडकीतून त्यांनी खाली पाहिलं तर एक प्रचंड आग त्यांच्या नजरेत आली. लाल, पिवळे, निळे रंग आकाशाकडे लवलवून धावताना दिसले आणि पाठोपाठ गोळीबार, बंदुकांच्या फैरी. काळोखामुळे आणखी काही दिसले नाही. त्यांना काही सुचले नाही. ते कॉरिडॉरमधून धावतच सुटले. पण दारावरच्या पोलिसाने पुन्हा हाताला धरून त्यांना आत सोडलं. ते खिडकीत उभे राहून पोटापासून वाकून थोडा वेळ ओरडत राहिले, उठा उठा, बंड करा, राक्षसांचे मुर्दे पाडा, हना. मग एकदम ते मागे फिरले. दिवानाखालचा एक गठ्ठा त्याने उचलला. त्यातले पत्रकांचे जुडगे दोन्ही हाताने ते सैरभैर फेकू लागले. फेकता फेकता ते ओरडू लागले, हना हना रे, हल्ला करा, राक्षसांना सोडू नका. त्यांच्या त्या प्रचंड डरकाळ्या ऐकून संतराम धावत आला. त्याने आप्पाजींना गचांडी दिल्यासारखे धरले, मागे ओढले. आप्पाजींच्या हातातल्या पत्रकावर भरभर दृष्टी फिरवली आणि तो एकदम संतापाने ओरडला, च्या मारी बुढे, शेण शेण घाला आमच्या तोंडात. आप्पाजींनी हिसका दिला आणि ते पुन्हा खिडकीत वाकले, पत्रके टाकू लागले. हना हना, मारा असे ओरडत ते पत्रके हवेत भिरकावू लागले. ते पाहून संतराम एक क्षणभर हतबल झाला आणि मग एकदम त्याच्या मनात झरकन एक पाल सरकली. घुबडाचा घुतकार झाला. त्याने पटकन वाकून आप्पाजींचे पाय उचलले आणि एका झटक्यात त्यांना खिडकी बाहेर फेकून दिले. अरे सोड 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 मला! एवढीच एक गुदमरलेली आप्पाजींची किंकाळी हवेतून वर उठली. संतरामने खिडकीतून पाहिले सुद्धा नाही खाली. तो झटक्याने मागे वळला. अंगावर वीज पडून कोळसा झाल्यासारखा गायकवाड दारात उभा होता. काय झालं? एकदम दचकून संतरामने विचारले. गायकवाड मेलेला होता, जखड कोळसा झाला होता.
अप्पाजींनी उडी घेतली, अप्पाजींनी आत्महत्या केली, असे संतराम हवेत हात उडवीत म्हणाला. तरीही गायकवाड दारात उभा, तसाच काळा ठिक्कर, जळून गेल्यासारखा. काय? संतरामने दरडावून विचारले. होय. गायकवाडच्या जळाल्या कुडीत जीव आला. तो क्षीण मेलेल्या आवाजात म्हणाला, आत्महत्या. रात्रभर गायकवाड मनातल्या मनात म्हणत होता. वेड लागल्यासारखा एकच बडबडत होता. जगायचं असेल तर हे आणखी एक पापाचं ओझं मनावर घेऊन जन्मभर वावरलं पाहिजे. कुठे बोलायची सोय नाही. सकाळीच मोठा पुष्पहार घेऊन गायकवाड देवछाया इमारतीत आला. अठ्ठावीसाव्या मजल्यावर लोकांची तोबा गर्दी उडाली होती. दिवाणावर अप्पाजींचा फोटो होता. माळ्यावरून त्यांचा चरखाही खाली काढला होता. तोही फोटो शेजारी होता. फोटोवर आणि आसपास पुष्पहारांचे ढीग पडले होते. बाळासाहेब, बाबूराव, संतराम अशी कितीतरी माणसे त्या फोटोसमोर बसली होती. सर्वांचे भजन चालू होते. वैष्णव जन तो तेने कहिये. टाळ्या वाजवीत भजन म्हणताना बरेचसे लोक सद्गदित नजरेने बाळासाहेब, बाबूराव आणि संतराम यांच्या तोंडाकडे बघत होते. आपण भजनात दंग आहोत हे त्यांना कळावे म्हणून. गर्दीत गायकवाडला बसायला जागा मिळाली नाही. त्याने ढिगात आणखी एक हार टाकला आणि संतरामवर दृष्टी फिरवी तिथेच थोडा वेळ उभा राहिला. तो थोडा वेळ थांबला आणि थडग्यातून बाहेर पडल्यासारखा संतरामच्या फ्लॅटमध्ये गेला. तिथे पडलेला ट्रान्झिस्टर त्याने उचलला आणि कानाला लावला. बातम्या चालू होत्या. हल्ली त्यांची मनस्थिती असावी तेवढी बरी नव्हती. त्यांना मधून मधून वेडाचे झटके येत. त्या वेडाच्या झटक्यातच त्याने अठ्ठावीसाव्या मजल्यावरून उडी टाकली. पंतप्रधानांनी आपल्या शोक संदेशात म्हटले आहे की अप्पाजींसारखी माणसं ही देशाची भूषणे असतात. अप्पाजी ज्या ध्येयासाठी जगले त्या ध्येयाकडे वाटचाल करणे आणि ते ज्या जीवनमूल्यांसाठी झगडले ती मूल्ये आचरणात आणणे यातच त्यांचे खरे स्मारक आहे. अप्पाजींच्या भव्य स्मारकासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली स्मारक समितीची स्थापना झाली असून सढळ हाताने लोकांनी देणग्या द्याव्यात म्हणून मुख्यमंत्र्यांनी आवाहन केले आहे. स्मारक समितीची कचेरी देवछाया. गायकवाडने ट्रान्झिस्टर बंद केला आणि तो खिडकीत उभा राहिला. त्याने खाली पाहिले. खाली एक झाड पेटले आहे असा त्याला भास झाला आणि बघता बघता त्याला भोवळ आली.
धन्यवाद. आज इथे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित सूर्यास्त या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह. धन्यवाद. कथाकथन अभिवाचनात हवी भावभावनांच्या नवरसांची जोड. मराठी बोलती पुस्तकात केवळ यासाठीच नाही कथारसाला तोड. मराठी साहित्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मराठी साहित्य रसिकांनी आमचं Katharas हे चॅनल सबस्क्राईब करावं व भरपूर कथा कादंबऱ्यांचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.